शेतकरी बंधू नमस्कार. आज 25 एप्रिल 2025, जळगाव जिल्हा हवामान अंदाज ग्रुपमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी हवामान अंदाज याच्याकरता देतो आहे कारण आजपासून महाराष्ट्रामधील वातावरण बदलत आहे आणि आपण मागच्या अपडेट्समध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, कोकण किनारपट्टी असेल, याच्यामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे 26-27 तारखेपासून. तर आजपासून जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर ढगाळ वातावरण थोडंसं जाणवेल. आणि मागच्या अपडेट्समध्ये आपण दिलं होतं की मागच्या रविवारी की जळगाव जिल्ह्याचं तापमान हे मागच्या आठवड्यामध्ये, आता हा जो आठवडा आहे या आठवड्यामध्ये 43, 43.5 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर आपण परवा जर बघितलं तर 43.7 हे हायेस्ट टेम्परेचर जळगावचं होतं. आजपासून मात्र थोडासा दिलासा या तापमानामध्ये आपल्याला जाणवेल, म्हणजे 1-2 डिग्रीचा फरक पडेल. जळगाव जिल्ह्याचं तापमान हळूहळू पुढील 8 दिवसापर्यंत म्हणजे 8 मे पर्यंत आपल्याला कमी झालेलं जाणवेल. म्हणजे साधारणतः 41, 40, 39, 38, 37 पर्यंत तापमान हे 8 मे पर्यंत हळूहळू कमी होईल. या दरम्यान 28, 29, 30 या दरम्यान काही ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये साधारणतः तापी किनारा या ठिकाणी वीज वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी म्हणजे जसं स्थानिक परिस्थिती निर्माण होऊन तो पाऊस पडू शकतो. याच्या अगोदर जे मी तुम्हाला सांगितलं होतं की 2 मे ते 5 मेच्या दरम्यान जळगाव जिल्ह्यामध्ये पाऊस दिसतोय, तर त्याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. जर काही बदल झाला तर मी तुम्हाला तो सांगेलच, परंतु साधारणतः पहिल्या आठवड्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये पाऊस आहे. तो कशा प्रकारे सध्याच्या वातावरणानुसार हे अपडेट्स मी तुम्हाला देतोय, परंतु याच्यामध्ये काय बदल घडू शकतात किंवा काय चेंजेस होतात मी हळूहळू त्याचाही अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवेनच. तर लक्षात घ्या पुन्हा एकदा, जळगाव जिल्ह्यातील वातावरण आजपासून बदलतंय, तापमान आपल्याला कमी झालेलं जाणवेल आणि काही ठिकाणी 28 ते 30च्या दरम्यान पाऊस अपेक्षित आहे वीज वाऱ्यासह. धन्यवाद.